बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देव द्वादशम हिंदकेसरी कोहिनूर बकासूर, त्याच्या दावणीला झालेली ही नवीन खरेदी six three double zero Maharaj करेगा सबके दिलों पे राज. आणि पलीकडं देव. आज दोघं पण शेजारी शेजारी बांधलेले आहेत. देवाचे आशीर्वाद त्याला नक्कीच लाभावेत, या त्याच्यासाठी शुभेच्छा. सर, बरेच जण याला पाहण्यासाठी उत्सुक होते, आपण त्याची व्हिडिओ पण टाकली होती. तर महाराजविषयी थोडीशी माहिती सांगा, म्हणजे त्याचा पळ कसा आहे, आतून आहे बाहेरून आहे पब्लिकनी आहे, कसा आहे?
माहीत बैल जसा लागेल तसा पब्लिकला आतून काही विषय नाही बैलाचा.
चारी कंदी पळू शकतो.
चारही खांदी प फिटे.
आणि आत्तापर्यंत त्याचे गुलाल किती आहेत?
गुलाल आमच्या शंकरपटात त्यांना बरेच केले, पण मैदानामध्ये दोन गुलाल झाले समजा.
हां, म्हणजे तुमची शंकरपट स्पर्धा कशी असते, म्हणजे आपल्याला एवढं त्यातलं माहीत नाही.
आमच्या इकडं लयत लय बैलाला रान नसतं पळायला अडीचशे तीनशे फूट.
तीनशे फूट म्हणजे त्यात किती फेरे काढावं लागतात मग?
हो, एक फेरा दोन फेरे बस. हो, नाही नाही तसं नाही, आमच्या इकडे बा तीन फेरेच पळायला लागतं असं नाही आमच्या इकडे काही.
अच्छा, म्हणजे आपलं सेमी फायनल फायनल असा भाग नसतो. हां, म्हणजे ते जे तुमचे एक फेरा असेल दोन फेरा असेल, ते जे तुमचं ठराविक अंतर ठरलेलं असतं, तर तेवढ्या कमीत कमी सेकंदात जो जिंकतो तो विजेता.
हो. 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 हो.
म्हणजे हा प्रॉपर कुठला आहे नंदी?
हा पहिले गोदरी म्हणून गाव आहे यांचं, तालुका जिल्हा बुलढाणा, त्या गावचा हा बैल आहे.
हां हां हां.
हे त्याचे जुने मालक शांताराम वाघ गोदरी.
नमस्कार सर. आणि तुम्ही तर सांगताय तो चारी खांदी पब्लिकने पळू शकतो, आतूनही पळू शकतो.
खांदी पीठ आहे. हो.
त्याचा पळ आपण व्हिडिओजमार्फत बऱ्याच वेळा पाहिलेला आहे.
हो.
आज साक्षात बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देवा शेजारी थांबलेला आहे, देवाच्या दावणीलाच आहे.
हो.
तर कसं वाटतं आज तुम्ही समोरासमोर उभे?
आम्हाला तेवढंच सुख वाटतं की आमचा बैल चांगल्या दावणीला गेला, देवाच्या दावणीला गेला, आम्हाला तर त्याच्यातच सुख वाटतं.
हां,
आमच्या बैलाचं आम्हाला बाकी काही नाही. आमचा बैल चांगल्या दावणीला गेला, आमचं त्याच्यातच सुखी.
आणि आणि याची खरेदी किती रुपयाची?
खरेदी अकरा लाख रुपयाची, अकरा लाख रुपये जे आहे ते आहे.
अकरा, म्हणजे जे आहे ती खरी, जे काही डिक्लेअर केलं होतं खोटं नाही.
हो, काही एक रुपयाची खोट नाही त्याच्यात.
आणि त्याचे पैसे तुम्हाला सगळे भेटलेले.
हो, पूर्ण भेटले रोख रक्कम, काहीच नाही विषय. बैल धरून दिला घरून, पैसे पूर्ण भेटून गेले.
हां हां.
बैल त्याच्या दावणीचा त्याचा झाला.
आज तुम्ही त्याचं फळ बघायला आलेत आणि तुम्हाला देवाचं पण बा फळ बघायला मिळेल आणि याचा पण आपल्या इकडं फळ बघायला मिळेल.
हो. हो हो
तुमच्या साईडच्या भागामध्ये तर त्याचं वर्चस्व आहेच, पण तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पण त्यानं हेच सातत्य ठेवावं आणि बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देवाचं नाव असंच पुढं न्यावं ही माफक अपेक्षा त्याच्याकडनं आहे.
ऐक. हो.
एकदम देखणं असं त्याचं ते रूप आणि त्याचं ते बॉडी स्ट्रक्चर सांगून जातं की तो काय, म्हणजे कसं असतं एखादा नंदी खालनं दोनशे तीनशे फूट जोरात पळतो किंवा बकासूर निकालाचा बादशाह का म्हणतात, तर शेवटच्या शंभर दीडशे फुटात तो जादूगार आहे.
हो. हो, तो आहेच. हो, आहेच.
म्हणजे दोन तीन छकडं पुढं असलेली गाडी पण कॅप्चर करायची ताकद त्याची आहे, त्याने ते कितीतरी वेळा केले.
तो टाकतो ते पहिल्यापासून त्याचं आहेच.
तसं याची काय खासियत आहे, कारण तुमचा नंदी तुम्हाला माहिती आहे.
हा पण तसाच येडा आहे. हा खालनं असं नाही की बा आता त्याचं कसं आहे तो अखेरला परफेक्टच झाला.
हां हां हां
हो, पण याचा कसा विषय, हा खालनच तळातनच गती लावतो तर शेवटपर्यंत तशी तशीच गती राहते.
युनिट.
हो, शेवटपर्यंत तिन्ही फेरे बैल तसाच पळणार.
पण आता तुमच्याकडे हे ज्या स्पर्धा असतात ह्या दोनशे फूट तीनशे फूट अशा असतात, मग याला कधी तो सराव जास्त वेळा झालेला आहे का?
हां हां
शंभर हजार फुटाचा वगैरे झालेला आहे?
घोड्यात. हो, आमचं घोडाही घरी यांच्यापाशी एक.
घोड्यासोबत पण तो पळतोय.
हो,
अच्छा, घोड्याला तोंड नाही काढत.
घोड्याला कुठलाच ठेवत नाही.
कारण मी एक त्याची व्हिडिओ बघितलेली आहे की त्याने अक्षरशः चांगल्या पद्धतीत त्याचा पळ आहे आणि ज्या दावणीला आलेला आहे खरं तर देवाबरोबर आलेला आहे आणि ते त्याचं फळ आज पण आपल्याला नक्कीच बघायला मिळेल.
हो हो, शंभर टक्के समजायला सगळ्याला महाराज कशाला म्हणते म्हणून.
म्हणजे आज सूर्यापुढं जो थांबला आहे त्याची चमक आज आपल्याला एका अर्थाने शंभर टक्के एक लाख टक्के बघायला मिळेल.
हो हो, मिळणार बघायला.
आणि कुठल्या गटात या
सांगितलं नाही अजून.
अजून सांगितलं नाही, ते एक नियोजन कायमच मामांचं नियोजन एक धप्पाच असतं, त्याच्यामुळे नियोजन करत तुम्हालाही माहीत नाही.
नाही नाही. हो, ते मामाचे मामाकडे असतं, आम्हाला काहीच माहीत नाही. हो हो हो, आपल्याला माहीतच नाही.
चला, नियोजन पण विचारणार नाही, पायरा पण नाही विचारणार, पण तुम्ही जे त्याची खासियत सांगितली त्याचं ते बॉडी स्ट्रक्चर खरंच तो पण बघा की ते मन लावून ऐकतोय.
नाही. हो हो, मग
म्हणजे तुमच्या साईडला जे म्हणजे शर्यती होतात ना थोडक्यामध्ये, तर त्या फास्टेस्ट असतात, म्हणजे कमी वेळात अंतर गाठायचं, बरोबर ना?
हो, कमी वेळात. हो
मग तुमच्या या नंदींचा डाएट काही वेगळा असतो का? म्हणजे खा खुराक त्यांचा काही वेगळा असतो का?
हो, वेगळा काही नाही, असं असंच असतं.
काय खुराक असतो?
फक्त इकडे एक आहे, इकडे तीन फेरे बैलाला पळाच लागतं.
हां हो
आमच्या इकडे तसं नाही. आमच्या इकडे एका फेऱ्यात जर सेकंद झाले, एका फेऱ्यात नंबर झाला, आमच्या इकडे डबल बैल तुपाच काम पडत नाही.
हां. तुमच्याकडे काही एकदा म्हणजे कमी टायमिंगमध्ये जर
आमच्याकडे घड्याळ असतं डायरेक्ट. आमच्या घड्याळात पुन्हा गद्दारी होत नाही. आमच्या इकडे एका एका मिलीचा खेळ असतो, एका एका मिली बैल काढते
म्हणजे तुमच्याकडे फक्त तेच आहे की जो फास्ट पळल तो विजेता.
त्याचाच. हो, पण त्याची पावली बी येणं गरजेची आहे.
हां हां, ते तर आहेच.
नुसतं एक बैल पळून नाही चालत, त्याच्याबरोबर त्याला जसा लागतो तसंच घालावं लागेल.
बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये कधी पण हे सत्य आहे की एक पळून चालत नाही, त्याला दोघं जण पाहिजेतच आहे.
हो हो हो,
म्हणजे असे याचे किती समजा किती गुलाल आहेत, म्हणजे असे किती विजय आहेत त्याचे त्या साईडला?
ह्या वर्षी समजा तो बाहेर नव्हता काढा आम्ही लवकर, पण जसा काढा जेमतेम त्यांना वीस नंबर केले असेल,
हां हां, आज एकविसावा म्हणता येईल का?
एकविसावा म्हणल्या जाईल आजचा. आता तसे जास्त गेले पण आमच्या पद्धतीनं सांगू राहिलो मी तुम्हाला तसं. ते बी कुठल्या खांदी काही अडचण नाही, कुणी कुणं टाका त्याला काही, त्याला हो त्याला खांदा गिंदा काहीच कळत नाही त्याला की बा कोणत्या खांदी पळायचं का काय, काहीच नाही, ऑलराऊंडर आहे.
काय कुठल्याही खांदी पळतोय त्यामुळं आपल्याकडे काय प्रॉब्लेम नाही आहे. शिवाय घोड्याबरोबर पण तो त्या पद्धतीत, कारण याची पहिली व्हिडिओ मीच टाकली होती वाट्यावरती जाऊन, आणि बहुतेक तुम्ही पहिले व्हायरल केली होती की शॉर्ट तुमची ती खरेदी.
हो का, मीच ड्रायव्हरच मी आहे.
हां, तुमचं नाव काय?
मीच मी ड्रायव्हर जालनेकर म्हणून मलाच
याची आता याची गाडी कोण आणणार आहे? तुम्ही तुम्हीच आणणार.
मीच आणणार. हो
म्हणजे आज तुमच्या तो तो तर आहेच, तुम्ही पण आहे, तुमचं ड्रायव्हिंग आहे, त्याचं रनिंग आहे.
हो हो हो,
कुठंतरी आज पुण्याच्या मैदानामध्ये बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देवाचं नाव उच्चारलं जावं आणि या दावणीचा इतिहास अजून वाढावा, हे स्ट्रक्चर त्याचं बरंच काही सांगून जाते.
जाणार शंभर टक्के.
त्याच्यामागं त्याची जी तुमची जी मेहनत आहे ती पण तितकीच महत्त्वाची आहे आणि मेहनतीशिवाय हा खेळ नाही आहे आणि त्याच्यात ते यश पण नाही आहे.
हो हो, नाही
तुम्ही तुमचा मला मौल्यवान वेळ दिला आणि तुमच्याकडं आज एकच अपेक्षा आहे की तिकडं देव आणि इकडं महाराज.
महाराज
मी मागाशीच म्हणलं सबके दिलो पे करेगा राज, त्याचं नाव महाराज.
महाराज
तर त्या पद्धतीचा आज फळ आपल्याला बघायला मिळावा आणि अतिशय चांगल्या पद्धतीचा नंदी देवाच्या दावणीला दिला आणि तुम्ही त्याचा उत्तम सांभाळ केला, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. कसं वाटतं म्हणजे कसं वाटतं म्हणजे असं
अहो, आम्ही लय खुश आहे या दावणीला बैल त्याला लय लगे काय सांग
म्हणजे हे म्हणजे
कधी कोणा विचार बी करेल नसेल की या दावणीला बैल जाईल म्हणून आमचा.
जाईन म्हणून.
हो का, म्हणजे व्यवहार कसं काय झाला होता तुमचा?
यावर असं
यावर असंच बैल बघितला होता त्यांनी श्रीनाथ केसरीला.
हां हां
बैलाच्या अखेरीला तिथं गटाला गाडी एक नंबर उतरली होती, पण सांगच्या बैलांना तास पलटी केलं होतं.
तास पलटी करून बी नंबर हे करता हे केला.
पण एकटाच पळाला होता इथून तिथून पुढचं शेंडा. त्या दिवशी एका मैदानात पळवला तर दाताला दुसाचे दुसऱ्याच्या मैदानात पळवला.
हां हां
लोक बैलावर गाडी बांधते, आम्ही याच्यावर गाडी बांधून पळवला तिन्ही फेरे पण.
याच्यावर गाडी बांधली.
म्हणजे हे पण गाडी बांधून पळतोय, तो पण गाडी बांधून पळतोय, कुठेतरी ताळमेळ जोरात जुळणार आहे.
एक से बडकर एक. हो
आणि इन फ्युचर आपल्याला ही गाडी पळताना बघताना जे सुख मिळेल ते जगा वेगळंच असेल.
शंभर टक्के. हो हो हो
आणि तुम्ही पण तुमचा व्यवहार जो काय असेल तो एकदम चांगल्या पद्धतीने झाला आणि तुम्हाला पण त्या गोष्टीचा आनंद आहे की बैल बैलगाडा शर्यत क्षेत्रातील देवाच्या दावणीला तो गेलाय.
हो, आनंद लय आनंद आहे आम्हाला.
म्हणजे अगोदर कितीतरी वेळा तुम्ही मैदानात असाल, पण असा योग कधी आला होता का की इथं महाराज आहे पलीकडं देव आहे?
नाही नाही कधीच नाही.
कधीच नाही आला. पण आज त्या निमित्ताने केव्हा आहे ना तो आज योग आलाय आणि तुमचं मनापासून अभिनंदन आणि याच्या अशीच तुम्ही पुढं काळजी घ्याल.
घेऊ घेऊ शंभर टक्के, काही विषय नाही.
धन्यवाद.